तर बघा काय माहिती आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे. याबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या ऐतिहासिक निर्णयांती सरकारमार्फत मोठे आश्वासा आश्वासनात्मक पाऊल घेण्यात आले. सध्या जुनी पेन्शन योजना सुरू असणारे राज्य सध्या देशामध्ये पश्चिम बंगाल, हिमाचल प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, पंजाब या पाच राज्यामध्ये जुनी पेन्शन योजना सुरू आहे. सदर राज्यांची एन पी एस प्रणाली रद्द करून पुन्हा जुनी पेन्शन योजना सुरू केली आहे. जुनी पेन्शन योजना केंद्र सरकारचे ऐतिहासिक निर्णय. जुनी पेन्शनबाबत दाखल याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाचे न्यायालयानं स्पष्ट केलं आहे की पेन्शन हा कर्मचाऱ्यांचा विशेष अधिकार नसून त्यांचा हक्क आहे. पेन्शन हा वृद्धापकाळातील आर्थिक व सामाजिक सुरक्षिततेचा विषय आहे. त्यामुळे सरकारला जुनी पेन्शन योजना सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. दोन हजार सव्वीसपासून जुनी पेन्शन. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर केंद्र सरकारने असे जाहीर केले आहे की दोन हजार सव्वीसपासून जुनी पेन्शन लागू करण्यासाठी विशिष्ट मार्गदर्शक तत्त्वे लवकर जारी केले जाईल असे निर्देश देण्यात आले. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना देखील निवृत्तीनंतर सामाजिक व आर्थिक सुरक्षितता प्राप्त होणार आहे. याशिवाय सन दोन हजार एकोणतीसमध्ये लोकसभा निवडणूक होणार आहे. त्या अनुषंगाने जुनी पेन्शन हा राष्ट्रीय पातळीवरचा मोठा विषय होणार असल्याने सरकारला याबाबत उचित निर्णय घ्यावा लागणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.